आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. राहता शहरातील युवा उद्योजक कृष्णा कासटकर यांनी चेअरमन लस्सीच्या भरघोस यशानंतर हॅट्रिक वडेवाला हा ब्रँड मार्केटमध्ये आणला. या हॅट्रिक वडेवाला शॉपचं उद्घाटन सौ धनश्रीताई सुजयदादा विखे पाटील तसेच Maharashtra तील तरुणांचा आवाज रील स्टार वैभव ठूस याच्या शुभहस्ते संपन्न झाला. गेल्या सहा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवानंतर चेअरमन लस्सीच्या माध्यमातून बावीस जिल्ह्यांमध्ये पासष्टहून अधिक शाखा निर्माण करत आपल्या ब्रँडचा नावलौकिक राज्यात करत त्यांनी आता हॅट्रिक वडेवाला या माध्यमातून एक नवा ब्रँड लॉन्च केला. मेहनत, जिद्द, चिकाटी असेल तर कुठलीही गोष्ट यशस्वी होते. एक नवीन ध्येय मनाशी बाळगून ग्रामीण भागातील कृष्णा कासटकर या तरुणानं हॅट्रिक वडेवाला हा नवीन ब्रँड सुरू केला. या उद्घाटनाप्रसंगी सौ धनश्रीताई विखे व वैभव ठूस यांच्या शुभहस्ते रेबिन कापून या हॅट्रिक वडेवाला शॉपचं उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. आलेल्या मान्यवरांचा कासटकर कुटुंबाच्या वतीनं सन्मान करण्यात आला. या उद्घाटनाप्रसंगी सौ धनश्री विखे पाटील, वैभव ठूस, धनंजय सोनवणे आदी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करत हॅट्रिक वडेवाला या दालनात शुभेच्छा दिल्यात. यावेळी लहान मुलांनी वडे खाण्यासाठी मोठी गर्दी केलेली होती. तीन वडे खाल्ल्यानंतर चौथा वडा फ्री अशा अनोख्या पद्धतीनं काल या ब्रँडचं ओपनिंग झालंय. या कार्यक्रमाप्रसंगी रणरागिणी ग्रुपच्या अध्यक्षा सौ धनश्री विखे, रील स्टार वैभव ठूस, संचालिका प्रतिभा कासटकर, कृष्णा कासटकर, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष प्रदीप बनसोडे, गणेश निकाळे, सौ सुमनताई वाबळे, सौ ज्योतिताई बनकर, सुभाषराव गमे, कैलास लहारे, धनंजय सोनवणे, सागर सोमवंशी, सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे, सागर कांबळे, महेश देवारे, मच्छिंद्र चोळके, सतीश निकम आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आप्पासाहेब मुळे यांनी केलं, तर आभार कृष्णा कासटकर यांनी मानलेत.
शाखांपर्यंतची. आता ह्या पासष्ट शाखा झाल्या म्हणजे हा आकडा फक्त ऐकायला आपल्याला छान वाटतो, कारण आपल्याला फक्त समोरच्याचं चमकतं यश दिसतं, त्याची घेतलेली भरारी दिसते, पण त्यामागे पण फार मेहनत असते, फार चपला तुटलेल्या असतात, फार चपला घासलेल्या असतात, पण त्याही स्वप्नांना उराशी बाळगून आता कृष्णा भाऊंनी एक नवीन ब्रँड उभा केला आहे, हॅट्रिक वडेवाला. तर याही वडेवाल्याच्या भरपूर साऱ्या शाखा मार्केटमध्ये जातील आणि खूप सारे नव उद्योजक उभा राहतील अशी मी अपेक्षा करतो आणि याची मला शाश्वती नक्कीच आहे. जाता जाता फक्त एवढं सांगेल की कृष्णा भाऊ, तुम्हाला गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, भीष्माचं वचन, रामाची मर्यादा, हनुमंताची ताकद आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जाणतेपण आणि जगत जेतेपण तुम्हाला सुखी आणि समृद्ध व्यावसायिक आयुष्य जगण्यासाठी उपयोगी पडो आणि तुमच्या हातून हजारो उद्योजक घडो, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
आपण सर्वजण आज हॅट्रिक वडेवाला या सुंदरशा हॉटेलच्या उद्घाटनासाठी इथे सर्वजण जमलेलो आहोत. खरं तर खरंच कृष्णादादा व कासटकर परिवार या सगळ्यांचं खरंच खूप कौतुक करावं असं वाटतं की एका शेतकरी कुटुंबातून हे आलेली आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने यश गाठलेलं आहे हे खरंच आपल्या सर्वांसाठी एक खूप चांगलं मोटिवेशन आहे. आपल्या सर्वांसाठी एक असं उदाहरण आहे की कष्ट प्रत्येकाला करावं लागतात, यशही मिळतं, पण ते कष्ट करून यश मिळूनही आपण आपल्या जमिनीवर राहतो, आपण आपल्या मोठ्यांना विचारतो आणि त्याचं यश आणि त्याचं कौतुक सगळेजण करतात, म्हणजेच हे खूप चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळं मी पूर्ण विखे पाटील परिवाराकडनं या कासटकर परिवाराला खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
त्यांच्या स्वतःच्या ब्रँडचं जे उद्घाटन केलेलं आहे, कृष्णाबद्दल एक मित्र म्हणून एक सांगावंसं वाटतं की अथक प्रयत्नातून आणि असंख्य अडचणीतून मात करत त्यांनी आज त्यांचे हे दोन ब्रँड नावारूपाला आणलेले आहे. आणि या उद्घाटन प्रसंगी आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील, सन्माननीय सुजयदादा विखे पाटील, सौ शालिनीताई विखे पाटील आणि सौ धनश्रीताई विखे पाटील या परिवाराच्या वतीने सौ धनश्रीताई विखे पाटील यांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली आणि आपले वैभवदादा ढूस यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. तसेच वाबळेताई, पप्पू भाऊ, गणेश भाऊ आणि राहता परिसरातील सर्व मान्यवर मित्र परिवार या सर्वांनी उपस्थिती या ठिकाणी दर्शवली आणि या ब्रँडला शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने आणि कृष्णा भाऊच्या वतीने सर्वांचे आभार मानतो.
नमस्कार, मी Krishna Kasarkar, founder of Chairman Lassi and Cafe. तर चेअरमन लस्सी अँड कॅफे हा ब्रँड मागच्या सहा वर्षापासून मार्केटमध्ये आम्ही रन करतोय आणि हा ब्रँड रन करत असताना मागच्या एक वर्षापासून आम्ही याच्या फ्रँचायझी पण दिल्या. तर Maharashtra मध्ये जवळपास पा जवळपास बावीस जिल्ह्यांमध्ये पासष्ट पेक्षा जास्त शाखा आपल्या चेअरमन लस्सीच्या आहे. आणि हे काम करत असताना आम्हाला ह्या लोकांच्या माध्यमातून एक रिक्वायरमेंट नेहमी असायची की तुम्ही वड्याचा एक पण ब्रँड चालू करा. तर मागच्या एका वर्षापासून आम्ही त्याच्यावर काम चालू होतं आणि आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने आपण जो ब्रँड लॉन्च केला आहे हॅट्रिक वडेवाला, आज एवढा दिमागदार जे ओपनिंग झालं आहे. तर हा ब्रँड पण येणाऱ्या काही दिवसामध्ये पूर्ण Maharashtra भर याच्या पण तुम्हाला फ्रँचायझी बघायला भेटतील. तर आजचा हा दिमागदार सोहळा पार पडला, त्यासाठी सौ धनश्रीताई सुजयदादा विखे पाटील तसेच Maharashtra तील युवकांचे प्रेरणास्थान माननीय वैभवजी धूस सर यांच्या उपस्थितीत हॅट्रिक वडेवाला उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
जो प्रतिसाद आम्हाला चेअरमन लस्सीला मिळाला तोच प्रतिसाद हॅट्रिक वडेवालेलाही मिळेल अशी अपेक्षा करतो.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉटधारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.